गुढीपाडवा स्पेशल साखरगाठी एकदम खुसखुशीत आणि जाळीदार अशा तयार होतात. आता बाहेरून आणायची गरज नाही, तुम्ही घरच्या घरीच बनवू शकता आणि पाक बनवायचं सुद्धा टेन्शन नाही. तुम्हाला एक खास ट्रिक सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही साखरगाठी एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Officialमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. साखरगाठी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण पूर्वतयारी करून घेऊया. तर मी इथे एक आप्पेपात्र घेतलं आहे. आता याच्यामध्ये एक एक थेंब तुपाचा घालून हे आप्पेपात्राला लावून घेऊया. तर इथे तुम्ही आप्पेपात्राच्या ऐवजी छोट्या छोट्या वाट्या पण वापरू शकता. आता तुम्ही जेवढ्या साखरगाठी बनवणार आहे तेवढ्या आप्पेपात्राला तुम्ही तूप लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण साखरगाठीचा हार बनवण्यासाठी इथे आपण धागा लावून घेऊया. आता हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे धागा लावून घ्यायचा. तर मी इथे 7 साखरगाठींचा एक आणि 5 साखरगाठींचा एक अशा प्रकारे 2 हार बनवणार आहे. तर 2 हारांसाठी मी अशा प्रकारे धागा लावून घेतला आहे. तुम्ही जर एकच हार बनवणार असाल तर 7 किंवा 9 ह्याचा बनवला तर तेवढ्या साखरगाठींसाठी धागा लावून घ्या. आता इथे मी एक पातेलं घेतले, तुम्ही कोणतंही भांडं वापरू शकता. आता मी इथे एका पेल्याने एक पेला भरून साखर याच्यामध्ये घातली आणि त्याच पेल्याने पाव पेला पाणी घातले. तर तुम्ही कोणती एखादी वाटी, पेला किंवा कप घेऊ शकता, त्या प्रमाणानं हे मोजून घ्या. आता साधारण वजनाने म्हणाल तर मी 200 ग्रॅम साखर घेतली. तर आता हे एकसारखं हलवत साखर व्यवस्थित विरघळून घ्यायची. लो मिडियम गॅसवरती एकसारखं हलवत ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची. जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटात साखर विरघळते. आता साखर विरघळली आणि याला एक छान उकळी आली की त्यानंतर काय करायचं, याच्यामध्ये 2 चमचे दूध घालायचं. आता दूध घातल्यानंतर 1-2 मिनटं हे छान उकळून घ्यायचं. असं केल्यामुळे या साखरेमधील काही घाण असेल तर ती अशा प्रकारे वरती येईल आणि ती चमच्याने काढून घ्यायची, म्हणजे आपल्या साखरगाठी एकदम पांढऱ्या शुभ्र होतील. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी याच्यावरची सगळी घाण बाजूला काढून घेतली. आता साखरेमधली घाण काढून झाली की असंच हे 1-2 मिनटं छान उकळून द्यायचं आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे बुडबुडे किंवा फेस येऊन हे वरती उतू आल्यासारखं व्हायला लागलं की समजायचं आपला पाक एकदम व्यवस्थित तयार झाला आहे. जास्त वेळ लागत नाही, 5 ते 6 मिनिटांमध्ये या साखरगाठी तयार होतात. तर हे बघा, अशा प्रकारे छान फेस यायला लागला की समजायचा आपला पाक तयार झाला आहे. आता उकळल्यानंतर पण याच्यामध्ये बुडबुडे येतात, पण त्याच्यामध्ये जर चमचा फिरवला तर ते परत पाण्यासारखं दिसतं. आणि तुम्ही आता बघू शकता याच्यामध्ये जर चमचा फिरवला तर तरी पण हे पाण्यासारखं दिसत नाही. तर अशा वेळेला समजायचं की आपला व्यवस्थित पाक तयार झाला आहे. तरी पण लक्षात येत नसेल तर काय करायचं, एखाद्या प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाकाचे 1-2 थेंब टाकायचे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाक गोळा झाला की समजायचं आपला पाक व्यवस्थित तयार झाला. आता तूप टाकलं की हे पटकन मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ लावायचं नाही, नाहीतर मग याची साखर बनते. हे काम आपल्याला घाईने करायचं आहे. तूप टाकलं की हे पटकन मिक्स करून घ्यायचं आणि लगेच आप्पे पात्रात घालायचं, नाहीतर मग याची साखर बनते.
दूध घातल्यामुळे आपल्या गाठी पांढऱ्या शुभ्र बनतात. तुम्हाला जर रंगाच्या बनवायच्या असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये रंग पण घालू शकता. आणि तूप घातल्यामुळे आपल्या साखर गाठी एकदम खुसखुशीत आणि जाळीदार तयार होतात. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे एकदम पटकन आप्पेपात्रामध्ये हे सोडून घ्यायचं. तुम्ही जर हे जास्त वेळ असंच सोडलं तर मग भांड्यामध्येच साखर तयार होईल. तर हे बघा, सगळ्या आप्पेपात्रामध्ये मी व्यवस्थित पाक घालून घेतला आहे आणि 1-2 मिनटानंतर थोडंसं हे मिश्रण थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एका साखरगाठीवरती नंतर हे मी मिश्रण घालत आहे. तर तुम्ही बघू शकता थोडासा वेळ लावला की मग याची साखर बनते आणि हे अशा प्रकारे साखर अशीच राहिली, हे याच्यामध्ये मिक्स नाही झालं. आता हे एक 4-5 मिनटं फक्त थंड व्हायला ठेवून द्यायचं, जास्त वेळ लागत नाही. लगेच 4 ते 5 मिनटामध्ये ह्या थंड होतात. जास्त थंड व्हायची पण गरज नाही. थोडीशी साखर बनली की त्यानंतर आपण काढू शकतो. आता हे आप्पे पात्रातून काढण्यासाठी चमचा किंवा चाकू कोणत्याही गोष्टीची गरज नाही. तुम्ही अशा प्रकारे हलक्या हातानं धागा उचलला तरी हे पटकन निघतं. तर हे बघा, फक्त धागा धरून उचलला तरी ह्या साखरगाठी पटकन निघत आहेत, अजिबात तळाला चिकटलेल्या नाही आहेत. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त अशी जाळी झाली आहे आणि एकदम खुसखुशीत अशा तयार झालेत. तर मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मस्त असा हार तयार झाला आहे. 5 साखरगाठींचा एक आणि 7 साखरगाठींचा एक अशा प्रकारे मी 2 हार बनवलेत. तुम्ही हे हाताने मोडू शकता, एवढ्या खुसखुशीत झालेत. आणि हे बघा, एकदम जाळीदार आणि मस्त खुसखुशीत अशा झालेत. आता या गुढीपाडव्याला तुम्हाला साखरगाठी विकत आणायची गरज नाही, तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरीच बनवू शकता. तर तुम्हाला ही साखरगाठीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.